एकरामध्ये दहा बाय सहा अंतरावर लावल्यानंतर किती पोल बसतात?
टोटल एक एकरामध्ये दहा बाय सहा मध्ये साडेपाचशे पोल बसतात आणि साडेपाचशे पोलला प्रत्येक पोलला चार रोप लागतात.
आता या हम्म चार रोप.
हा,
टोटल रोप किती लागतात?
आता पाच चोवीसशे रोप लागतात, बावीसशे तेवीसशे रोप लागतात.
ठीक आहे ठीक आहे.
हम्म
आता पहिल्यांदा लागवडीच्या वेळेचा खर्च किती आहे, मग पोलवर किती खर्च होतो?
हे का पोल, प्लेट, खत आणि त्याची सहा महिन्याची मजुरी म्हणजे फळं येईपर्यंतची मजुरी असं मिळून दोन लाख वीस हजार एक एकराला पुरे होतात.
आणि
तुम्ही जर तीनशेचा पोल चारशेला घेतला तर तुमचं बजेट वाढलं.
तीनशे रुपयेपर्यंत प्लेट आणि पोल मिळतो.
तीनशे रुपयाला पोल आणि प्लेट मिळतेच आणि तीच जर आपल्याला दुकानदाराने चारशेला दिली तर आपला खर्च वाढला.
ओके,
दुसरी काय काय ठिकाणी ऐंशी रुपये रोपाला घेतात, पण तीच रोप जर आपल्याला वीस पंचवीस रुपयात मिळालं तर तिथं आपला खर्च कमी होतो आणि शिवाय याला मजूर जास्त लागत नाहीत. पहिल्या सुरुवातीला एक दोन महिने फक्त बांधत बांधत रोप न्यायची, तेवढेच त्याला मजूर लागतात, बाकी याला मजूर लागत नाहीत.
ठीक आहे सर. आता याची लागवड झाल्यानंतर पाणी व्यवस्थापनाबद्दल थोडंसं सांगा.
ह्या का ह्याला पाणी पावसाळ्यात म्हणजे जून पासून साधारणपणे एप्रिल पर्यंत रोज तुम्ही पाणी त्याला दिलं तर नो प्रॉब्लेम. फक्त मार्च, एप्रिल, मे हे उन्हाळ्याचे तीन महिने मात्र ह्या बागेला पाणी कसलंही द्यायचं नाही. कधीतरी महिन्यातून पाच मिनिटं दहा मिनिटं असंच पाणी द्यायचं. आणि पाणी जर आपण नेहमीसारखं सोडत बसलो उन्हाळ्यात तर आपली बाग सनबर्निंगला बळी पडते आणि उत्पन्न साहजिकच पंचवीस तीस टक्क्यांनी कमी येतं.
तर यासाठी या बागेसाठी खत व्यवस्थापन वगैरे कसं करावं?
आता ह्या बागेला सगळ्यात खत व्यवस्थापन करायचं म्हणलं शेणखत एकमेव पर्याय शेणखत आहे. शेणखत जेवढं आपण टाकल तेवढी ही बाग नंबर एक येते आणि रासायनिक खताचा याला प्रॉब्लेम येत नाही. रासायनिक खत याला वापरायचं नाही आणि वापरलं तर पोटॅश सारखं फळाच्या वेळेस फक्त थोडंसं टाकायचं, बाकी याला रासायनिक खत वापरायचंच नाही,
ठीक आहे. तर आता
लागतच नाही. शिवाय पावसाळ्याच्या दिवसात फक्त ह्याला कधीतरी महिन्यातून एखादा बुरशीनाशकाचा हात घेतला किंवा मुंग्या कंट्रोल करण्यासाठी जर एखादं रोग प्रतिकारक शक्तीचं औषध वापरलं तर ह्या बागेला दुसरं औषध कुठलंही लागत नाही. ह्याला फळं फुगवाय औषध लागत नाही आणि कळी काढायला लागत नाही, काहीच नाही लागत. म्हणजे कमीत कमी खर्चात जास्तीत जास्त उत्पादन देणारं हे सोन्याचं झाड आहे.
लागवडीच्या वेळेस ज्यावेळेस आपण खांब वगैरे रोवतो त्यावेळेस त्याचे बेड वगैरे कसे तयार करावे?
नाही नाही ह्याला बरं का प्रत्येक शेतकऱ्यांनी लक्षात ठेवायचं, लावताना पहिले खांब राहून घ्यायचे. दीड फूट खांब आणि वर साडेतीन फूट खांब राहायला पाहिजे. दीड फूट खांब गेला वळीत हा, आणि मग खत टाकायचं, दोन दोन पाट्या एक एक पाट्या टाकायचं आणि त्याला ट्रॅक्टरच्या साहाय्याने इकडून एक थाप लावायची आणि तिकडून एक थाप लावायची.
हम्म.
आपला बेड सहा इंचाच्या वर नकोय. उंच बेड केला की त्याला टाकलेलं खाद्य खत वरगुळून खाली येतं आणि त्या झाडाला काही उपयोग होत नाही.
जर म्हणाल तर त्याचा बहार कसा असतो आणि कोणत्या महिन्यात बहारला सुरुवात होते?
ह्याचा बहार अकरा मे दहा मे ला ह्याला पहिली कळी लागते आणि ऑटोमॅटिक लागते, तुम्ही काही त्याला गरज नाही करायची. दहा किंवा अकरा तारखेला ह्याला पहिली कळी लागते आणि दर एकवीस दिवसांनी त्याचा कळीचा सारखा सर्कल सायकल चालू असतं. पहिली फळं मोठी येतात, काही फुलावर येत असतात, काही कळीत असतात आणि साधारण.